बघा, हे मोनोरेल आपली आली. Hi friends, welcome back to my channel. तर आज मी खूप खुश आहे, कारण आज मी एवढ्या वर्षानंतर फर्स्ट टाईम जाणार आहे मोनोरेलनी प्रवास करायला. तर मी कधी मोनोरेल बघितली पण नव्हती, मेट्रो पण नाही बघितलेली मी. पण आज चाललो आहे आम्ही मोनोरेल. मी फर्स्ट टाईम बघणार पण आहे आणि त्यांनी प्रवास पण करणार आहे. तर चला जाऊया. तर आता आम्ही आहे ऑन the way, चला जाऊया. तर आता आम्ही वडाळ्याचं मोनोरेल डेपो आहे ना, मेन डेपो, तिकडं आलो आहे. तर आता आम्ही लिफ्टनी जाणार आहे. तुम्हाला लिफ्ट पण दाखवते.
हॅलो, चल चल, साईडला सरक, बंद कर.
अरे नहीं भाई, मैं
बघा हे किती छान. जर
पुरं दीदीला ते तिकीट काढायला.
सात रस्ता लास्ट.
हाँ, बोलते रहो.
पाच किती काय किती?
सात रस्ता.
स्टेशन मास्टर कोण आहे? काय नाव? कुठे बसतात ते?
दीदी.
समोर.
इथे बघा झोपडपट्टी कशी दिसते. आमच्या बिल्डिंगमधून ना हे दिसतं, म्हणजे मोनोमेट.
ठीक है.
हे बघा, मी दिसते? अंधार पडलाय म्हणून मी दिसत नाहीये. हे आहे मनोरा. किती साफसुथरे आहे इथे. हे पटरी आहे वाटतं.
तर अजून मोनो आली नाही. आम्ही ना सर्वप्रथम कुठे जाणार आहे? काय, सात रस्त्याला जाणार आहे. आता आधी आमचं ठरलेलं चेंबूरला जायचं, पण आता आम्ही जाणार आहे सात रस्त्याला. तर मोनो आलेली आहे. तर मोनो चालू झालेली आहे.
पुढील स्थानक गुरु तेग बहादूर नगर प्रवाशांना उतरू द्या. अगला स्टेशन गुरु तेग बहादूर.
ठीक आहे, चांगलं वाटतंय मला, छान वाटतंय. तर मला मज्जा येते ह्याच्यामध्ये. वडाळा ब्रिज आला, वडाळा ब्रिज. तर बघा कसे चालवतात ते मोनो. चांगलं फोन वापरत पण ते चालवत आहेत गाडी. गाडी म्हणते मोनो. मम्मी बोल, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
तर आमचा आता लास्ट स्टॉप आला, आता आम्ही उतरणार आहे. तर आमचा स्टॉप आलेला आहे, हा लास्ट स्टॉप आहे.
तिथं बसायचं ड्रायव्हरच्या तिथं परत येताना इकडनंच चढायचं आहे ते.
तर आम्ही या मोनोमधून उतरलो, तर अजून इथंच थांबलो. आवाज तर एवढा आहे ना, माझा आवाजच येत नाही. अजून थांबले इथेच.
तर हे चर्च आहे, बघा किती मोठं चर्च आहे. चला आता आपण पुढे जाऊया. हे आहे सात रस्ता. सात रस्ता नुसतं नावाला आहे, फक्त इथे दोनच रस्ते आहेत. <laughs> दोन रस्ते, नाव दिलंय सात रस्ता. <laughs> तर इथं आता आम्ही आलोय. वाव, मस्त मस्त हे चमचम मला खूप आवडतं. हे वाला जास्त चमचम मला खूप आवडते. तर आता आम्ही इथं आलो जरा पेटपूजा करायला. घरातून खाऊन आलो तरी भूक लागली. तर आमचा इथे फ्राईड राईस आलेला आहे.
190, 190. एक रोटी एक चपाती दोन ही थाली है. एक एक्स्ट्रा रोटी और चपाती.
आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे. आता आम्ही इकडं आलो बघा तिरंगाचं तोरण घ्यायला.
द्यायलाच नाही पाहिजे.
तिरंगा किती घेते? हे वाटतं आर्थर रोड जेल आहे. तर आम्ही बघा फक्त मोनोरेलसाठी मी तिथं आलेलो आम्ही बघायला की कसा असतो प्रवास, कसं वाटतं त्याच्यामध्ये. तर खूप छान वाटलं. आम्ही सात रस्त्याला आलो, उतरलो, खाऊ पिऊ गेलं, परत सात रस्त्याला आलो आहे. चेंबूरला जायचं होतं आम्हाला, पण आम्ही चेंबूर कॅन्सल केलं कारण खूप कंटाळा येईल आम्हाला आता. मग आता आम्ही जाणार आहे प्रभादेवीला थोडीशी शॉपिंग करायला. तर चला जाऊया. बघा ही मोनोरेल आपली आलेली आहे. बाळा पहिल्या ह्याच्यात चल. चला आता आपण आलेलो आहे आपल्या एरियामध्ये. आता इकडनं वाटतं प्रभादेवीला जायचं आहे, तर चला जाऊया आता गाडीत. तर आता आम्ही इथं भाजी घेतोय. ही बघा एवढी भाजी खरेदी केली आम्ही, खूप भाजी घेतली. फिश बघा, कोणती घेणार आहे?
5 एक लागून नाही देणार.
ही बघा मुशी खेकडा. तर मस्त असं फिरून शॉपिंग करून झालेली आहे. प्रभादेवीला आम्ही नाही गेलो कारण खूपच कंटाळा आला. इथं थांबलोय आम्ही कारण माझा भाऊ खाऊ घ्यायला गेलाय. तर आता आम्ही जाणार आहे घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. तोपर्यंत stay safe, stay healthy, bye.